हाय ताई दादा मित्रांनो, नमस्कार बरं का. आज गणपतीच्या ह्याच्यामध्ये आमच्या रांग चित्रकला स्पर्धा आहे. ते लहान गट, मोठा गट, लहान गटात झाले तर मोठ्या गटात आहे. काय काय चित्र कसं कसं रंगवलं चित्र तुम्हाला दाखवतो पोरांनो. हे बघा, कमेंट करून सांगा कोणाला चांगलं आहे काय ते. हे बघा कसे चित्र ही, प्रत्येकाला वेगवेगळं चित्र दिलं आहे. प्रत्येकाला वेगवेगळं चित्र एकच आहे, प्रत्येकाला एकच आहे चित्र.
रंगवायचं फक्त सेम.
फक्त कलरिंग करायचं आहे काय. हे बघा कसं रंग रंग चित्रकला स्पर्धा चालू आहे यांची.
हा हा हाय की, हे बघ, धर, हा घे सिल्वर कलर.
हे बघा कसं रंगवलं बघा हे. गणपती प्रत्येकाचं वेगळं चित्र आहे काय?
नाही, एकच आहे, कलर वेगळा वेगळा केलाय.
हे बघा, ह्याचं वेगळं आहे, ह्याचं वेगळं आहे, हे बघा, पोरांचं वेगळं आहे.
तसं नाही रे. काय कोणता कलर पाहिजे?
हे बघा.
कशाला सांग तर काय मला.
हे बघा चित्र काढलेत पोरांनी. हे बघा, हे धर, हे बघ, ते धारणी ठेवून असं. हो, कसं कसं चित्र काढले, कोणाचं चित्र कसं वाटते काय सांगा. हे बघा,
खाली ठेवा की सर, सर तिथं तिथं घ्या खाली गार्डन वर ह्याच्यावर.
हा हे बघा, मुलांनी गणपती चित्र काढलंय. ह्यातलं कुठलं भारी वाटते काय कमेंट करून सांगा. हे बघा, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर. हे बघा, हे मोठ्या गटाचं चित्र आहे. अरे हिचं वेगळंच आहे चित्र का एकच आहे?
ए, त्याच्यात ब्राऊन शेड मार, त्याच्यात ब्राऊन शेड मार.
झाड.
पिवळी जमीन नसती सगळी ब्राऊन. कारण मी लय ड्रॉइंगचे पेपर दिलेले आहेत, मला बक्षीस भेटलेले आहेत त्याच्यात चांगला चांगला.
हे बघा
हा, ही अशी ही कशी बॉर्डर केला ना तू, तशी बॉर्डर कर. ऑरेंज कर, ऑरेंज व्यवस्थित, बाहेर येऊ देऊ नको.
मित्रांनो, चित्रकला स्पर्धा नंतर डान्स स्पर्धा झाल्यानंतर सगळ्याला जेवणाचा कार्यक्रम आहे, महाप्रसादाचा आहे. त्यामुळे तुम्हाला महाप्रसाद तुम्हाला दाखवत कसं केलं काय नाही कार्यक्रम चालू.